बघा, पहिल्या नळाने टाकी 9 तासात, दुसऱ्या नळाने 18 तासात, तिसऱ्या नळाने टाकी 27 तासात भरते. पहिला नळ 3 तास चालला, बंद पडला. त्यानंतर दुसरा नळ 8 तास चालला, बंद पडला. तर शिल्लक टाकी तिसरा नळ किती वेळात भरेल? नळ टाकी या घटकावर आधारित हा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक प्रश्न ऑलरेडी अपलोड आहेत, अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांनी ते विचारलेले असतात. माझी थोडीशी दगदग वाचवा, जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता इथे हे जे 9, 18, 27 time period filling of the tank, they show the time period filling of the tank. मला काही लई इंग्रजी येत नाही, पण बोलायचा मला काही थोडासा हव्यास आटपत नाही. 9, 18, 27 लक्षात घ्या आणि बोललंच पाहिजे. जेव्हा तुम्हाला कोणती गोष्ट शिकायची तेव्हा लाजायचं नाही. ही गोष्ट आम्ही जर मनाशी बाळगली ना तर माणूस शिकतोच. आता 9, 18, 27 म्हणजे 3 तिरी 9, 3 सहा 18, 3 नम 27, परत 3 1 3, 3 दोन्ही 6, 3 तिरी 9. लसावी म्हणजे काय असते हो सर? तर उभ्या सारणीतील सामायिक, ही उभी सारणी आणि आडव्या सारणीतील हे असामायिक जे काही अवयव आहेत यांचा संकलित गुणाकार म्हणजे 3 गुणिला 3 गुणिला 1 गुणिला 2 गुणिला हे 3, हे 3 3 आणि 1 2 3 यांचा संकलित गुणाकार म्हणजे लसावी. 3 3 9, 9 2 18, 3 54 भाग. ही टाकीची धारकता किंवा धारक क्षमता अर्थात टाकीमध्ये किती पाणी मावेल याचा अंदाज म्हणजे भागामध्ये 52 भाग पाणी मावते बाबा. आता आम्ही प्रतितास कार्य काढायचं. प्रतितास कार्य, पहिल्या नळाने टाकी 9 तासात म्हणजे नळ पहिला दुसऱ्या नळाने टाकी 18 तासात म्हणजे नळ दुसरा, तिसऱ्या नळाने टाकी 27 तासात म्हणजे हे 3 नळ. आता नळ पहिला याचं प्रतितास कार्य काढण्यासाठी टाकीचे एकूण भाग भागीला पहिला नळ ती टाकी 9 तासात भरतो म्हणजे प्रति तासाला 9 सक 54 म्हणजे 6 भाग एवढं प्रति तासाला टाकी भरण्याचं काम हा नळ 1 करतो. दुसऱ्या नळाचं प्रतितास कार्य काय? नळा टाकीचे एकूण भाग दुसरा नळ ती टाकी 18 तासात भरतो. भाग 18 3 54 अर्थात 3 भाग प्रत्येक तासाला भरण्याचं काम हा नळ दुसरा करतो. आता तिसऱ्या नळाचं प्रतितास कार्य काय? टाकीचे एकूण भाग तिसरा नळ ती टाकी 27 तासात भरतो म्हणजे एका तासाला 2 भाग याप्रमाणे तिसरा नळ टाकी भरतो. लक्षात घ्या. आता गोष्टी लक्षात घ्या. गणित म्हणते पहिला नळ 3 तास चालला बंद पडला. पहिल्या नळाचं 3 तासाचं कार्य इथं मांडा. पहिल्या नळाचं 3 तासाचं कार्य टाकी भरण्याचं 3 गुणीला पहिला नळ एका तासाला 6 भाग एवढी टाकी भरतो म्हणजे 18 भाग. मग आता हे एकूण जे भाग येत लेकरांनो इथं वाटल्यास लिहितो, उरलेली टाकी किती बाबा असा प्रश्न इथं आमच्या मनात ताबडतोब आला पाहिजे. टाकीचे एकूण भाग 54 मांडा. पहिल्या नळानं 3 तासामध्ये टाकी भरली 18 भाग. मग आता ही वजाबाकी करायची, 14तून 8 गेले 6 देऊन टाका. आता 36 भाग उरली सर टाकी. आता टाकी 36 भाग उरली गणित म्हणते दुसरा नळ 8 तास चालला आणि तोही बंद पडला म्हणजे दुसऱ्या नळाचं 8 तासाचं कार्य 8 गुणीला दुसरा नळ प्रतितास 3 भाग याप्रमाणे काम करतो. 24 भाग टाकी भरण्याचं काम या दुसऱ्या नळाचं 8 तासाचं. मग आता इथं उरलेली टाकी हा प्रश्न इथं सुद्धा आमच्या मनामध्ये निर्माण झाला पाहिजे. इथं टाकी 36 भाग उरली होती, या 36 भागामधून दुसऱ्या नळात टाकी भरली 24 भाग. मग आता टाकी उरली किती किंवा भरायची राहिली किती, त्याचं उत्तर ही वजाबाकी 12 भाग टाकी उरली म्हणजे भरायची उरली. आता ही टाकी कोणाला भरायची? शिल्लक टाकी तिसरा नळ भरणार. मग आता तिसरा नळ शिल्लक टाकी किती वेळात भरेल? मग शिल्लक असलेली टाकी 12 भाग, याला शिल्लक टाकी लिहा पुढं सर. हे व्यवस्थित मांडलं गुरुजी 2 गुण जास्त देतात रे पोरं हो. आता हे शिल्लक टाकी भागीला तिसरा नळ ती किती वेळात भरेल, म्हणून तिसऱ्या नळाची प्रतितास कार्यक्षमता 2 भागे ही प्रतितास कार्य तिसऱ्या नळाचं बरं का. मग हा भाग गेला 6 न, म्हणजे 6 तास हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ. म्हणून वाघसर निमित्त वाघसरांचा म्हणून कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे: दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती अजिबात उरणार नाही. आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.